आर्णी शहरातील शास्त्रीनगरमधील एका शाळेत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचे डोके दुखत असल्यामुळे गोळी घेऊन देण्याच्या बाह्याने शहराबाहेर नेत जबरदस्तीने अश्लील चाळे करत विनयभंग केल्याची घटना समोर आली. महाळुंगी पॉईंट जवळ घडली आहे. रामचंद्र भोयर वय वर्ष 29 असे आरोपीचे नाव आहे. पीडिताची फिर्यादीवरून आर्णी पोलिसांनी आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करून आरोपीस अटक केली आहे. पुढील तपास आर्णी पोलीस करत आहेत.
दिनांक 11/3/2025 रोजी पोस्टे आर्णी येथे तक्रार प्राप्त झाली की एका शाळकरी मुलीचा विनयभंग झाल्याची तक्रार प्राप्त झाल्यावरून सदर प्रकरणी कलम 74, 75, 3(5) BNS तसेच सहकलम 8(12) पोक्सो अंतर्गत सदरचा गुन्हा नोंद करून सदर गुन्ह्यातील आरोपी रामचंद्र रमेश भोयर यास तात्काळ अटक करून तसेच एक विधी संघर्षग्रस्त बालक यास ताब्यात घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कायदेशीर तपास सुरू आहे.